2014 नंतर या शहरामध्ये काय असं नवीन घडलंय? फक्त एक गोष्ट घडली, तो म्हणजे भ्रष्टाचार झालाय. अहो, कसला कसला भ्रष्टाचार ऐकून मी वेडा झालो. TDR घोटाळा 600-700 कोटीचा इथं झालेला. महापालिकेत रस्ते व गटर सफाईच्या टेंडरमध्ये 250 कोटीचा भ्रष्टाचार झालाय. तसंच पिंपरी चिंचवड जॅकवेल त्याच्यामध्ये 150 कोटीचा, पिंपरी चिंचवड पालिकेत YCM रुग्णालयामध्ये लॉन्ड्री मशीन घेण्यासाठी भ्रष्टाचार तिथं झालाय. अहो, 1 कोटीचा कुत्र्यांचं ऑपरेशन करण्यासाठी सुद्धा तिथं भ्रष्टाचार झालाय. काही नेत्यांनी दोन्ही शहर वाटून घेतली. हे शहर तू बघ, हे शहर मी बघतो, कुठलाही कॉन्ट्रॅक्ट असेल तो आपणच करू, आपल्याच ठराविक काही मला मलिदा गँगच्या लोकांना आपण मोठं करू. आणि याच्यामध्ये काय झालं, तीनच लोक टेंडर भरणार, तेच लोक ते टेंडर घेणार. 100 रुपयाचं टेंडर 150 रुपयाला जाणार. त्या हिताचा जे काही पैसा आहे तो पैसा कोणाच्या घरामध्ये गेला तर काही नेत्यांच्या घरामध्ये गेला. मी तुम्हाला या ठिकाणी विचारतो, आता वेळ आलेली आहे बदल घडवून आणण्याची. तो बदल घडवून आणण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार का? हे बघा, जयंत पाटील साहेब असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, हे सर्व खासदार असतील, यांनी ठरवलंय येत्या डिसेंबरमध्ये पवार साहेबांचा 85वा वाढदिवस आहे. त्यामुळे आमदार हे किती आले पाहिजे? आपण 90 सीट लढू का 85 लढू? कमीत कमी 85 आमदार हे आलेच पाहिजे असा विचार हा त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मनामध्ये ठेवलाय.